शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
इयत्ता पहिली दुसरीचे पाठ्यपुस्तके बदलणार, या पाठ्यपुस्तकांचे हे शेवटचेच वर्ष असणार. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस जून दोन हजार चोवीस हे इयत्ता पहिली व इयत्ता दुसरी या दोन इयत्तांच्या पाठ्यपुस्तकांचे शेवटचे वर्ष असणार आहे. पुढील शैक्षणिक वर्षासाठी म्हणजेच दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी बालवाटिका, बालवाडी, अंगणवाडी तसेच इयत्ता पहिली व इयत्ता दुसरीसाठी नवीन राज्य अभ्यासक्रमावर आधारित शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्याचे प्रस्तावित आहेत. त्यामुळे इयत्ता पहिली व दुसरीच्या पाठ्यपुस्तकांची खरेदी आवश्यकतेनुसार करण्यात यावी, अशी माहिती बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील यांनी परिपत्रकाद्वारे दिली आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षातही जूनपासून राज्यातील सर्व शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, अनुदानित व अंशतः अनुदानित तसेच खाजगी व विनाअनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी गुजराती, कन्नड, तेलुगू, सिंधी, तमिळ व बंगाली या माध्यमासाठी तसेच सेमी इंग्रजीसाठी प्रचलित पाठ्यपुस्तकांची एकूण चार भागामध्ये विभागणी करून एकात्मिक स्वरूपातील पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येतील. या पाठ्यपुस्तकामध्ये सरावासाठी आवश्यकतेनुसार वह्यांची पृष्ठे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी एकूण दहा माध्यम व सेमी इंग्रजी विषयांची पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच इयत्ता पहिली ते आठवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये यंदा कोणताही बदल होणार नाही.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.